मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर पी एम किसान योजनेचा हप्ता वाढेल अशी चर्चा रंगलेली होती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता लागली होती की हा हप्ता वाढून मिळेल. मात्र केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी लोकसभेत या चर्चांना पूर्णविराम दिलेला आहे. त्यांनी स्पष्ट सांगितले की सध्या तरी हप्ता वाढवण्याचा कोणताही प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन नाही. त्यामुळे पुढील हप्ता नेहमीप्रमाणेच दोन हजारांचा राहील. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान मोदी यांनी उत्तर प्रदेशातील वाराणसी येथून योजनेचा विसावा हप्ता वितरित केलेला आहे. त्याच अनुषंगाने हा हप्ता जूनमध्ये होण्याची शक्यता होती, पण काही कारणास्तव तो ऑगस्टमध्ये वितरित करण्यात आलेला आहे. एकविसावा हप्ता वेळेत मिळण्याची आता शक्यता आहे. मित्रांनो, अधिकृत माहितीनुसार ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस यामध्ये या दोन महिन्यामध्ये पहिल्या हप्त्यात शेतकऱ्याच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांनी P M Kisan dot government dot in या अधिकृत वेबसाईटवर भेट द्या, तुम्हाला इत्यंभूत माहिती मिळेल. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.